माझ्या मनात नव्हतं काय, माझ्या मनात नव्हतं काय, माझ्या अंगात येत गवाई, माझ्या मनात नव्हतं काय, माझ्या अंगात येत गवाई. वांट्याला बाबाला बाई बोलून ग गेली, वांट्याला बाबाला बाई बोलून ग गेली. बाल्या
बोला वॉन्टेड बाबा.
आले का?
मग काय वॉन्टेड बाबा, एवढा वेळ का झाला तुम्हाला यायला?
हा, एवढ्या वेळ काय झालं, मळ्यामध्ये दोन तीन रोगी आलते.
हा,
म हा, मळ्यामध्ये टाइम लागत होत.
रोगी आले होते? हा, रोग्यांचा उपचार करायला.
हा,
बर बर बर.
दोन पोरं आजारी झाले.
हा, काय झालं होतं त्यांना?
एक त्यांना असं
ए वॉन्टेड बाबा, टोपी पडायला लागली ना.
टाकून द्या ना.
हा, दिले टाकून.
मग आलो, टाइमच झाला तो.
त्यांचा उपचार केला का मग एकदम व्यवस्थित?
केला केला, मग लिंबू दिलं.
लिंबू दिला का?
हा,
त्यांना कसला आजार होता?
कसला हे तुम्ही आजताशी विचारलं का?
हा हा, मग कधी विचारायचं आता?
एका पोराला फिट यायचं आणि एकाला घोरं यायचं,
एकाला फिट यायची काय म्हणता?
एकाला घोरं यायचं.
मग त्यांचा इलाज केला का?
केला केला,
आता एकाची फिट गेली आणि गुरं गेला का?
हा गेलं.
पण त्यांना आपल्या अड्ड्यावर बोलवायचं होतं ना, तिथंच कसा त्यांचा उपचार करत बसला तुम्ही मग?
तसं नाही झालं ते. आता ते घरी आले, शाळेतले मुलं.
हा
मी घराच्या बाहेर पाय काढला तेवढ्यात ते दोघे आले, नवरा बायको, ते पोरं.
बर, म्हणजे बिचारे ते नवरा बायको मुलांना घेऊन आले तिथं.
हम्म मग दिला त्यांना मंत्र बिंत्र, मिटलं.
मिटलं का?
हा, मग आलो तुमचं.
पण असं काय करू नका वॉन्टेड बाबा, इथनं पुढं अड्ड्यावरच बोलवून घ्यायची सगळी काय असेल ती.
काय चालेल,
अड्डा कशाला केलाय आपण?
तुला दोन पैसे भेटतात त्या.
मला काय, माझ्या बरोबर तुम्हाला पण मिळतात ना.
ए, तुला म्या कधी कमी केलंय का?
गाडीवाल्याला सोडून असं कधी करतात का?
नाही, गाडीवानाला सोडून नाही जमत.
म्हणून म्हणतोय परत काय झालं तरी इथं अड्ड्यावरच बोलवायचं, म्हणजे गाडीवान इथंच आहे ना.
बर चालेल. अरे अ बाल्या, काल मी गेल्यानंतर किती पेशंट आले?
हा आले होते बरं का दोघ जण, पण तुम्हाला मग मी फोन लावत होतो, तुमचा फोन काय लागला नाही, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं बाबा तुम्ही उद्या या, मग आता येतील इथं.
येणार आहे का?
मग सांगितलं ना मी त्यांना उद्या या म्हणून.
चालेल, या उद्या.
ते नवरा बायकोच होते, त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे.
बर, हा,
ते आले होते, त्यांना आज बोलवलं मी परत इथं. येतील एक थोड्या वेळात ते आता.
येतील?
हो.
चल येऊ द्या.
वॉन्टेड बाबा, ते बघा तिकडून येताना दिसते ती दोघ जण, बहुतेक तीच असतील वाटतं.
हा बर. हा का?
हा यायला लागले ती.
तर मी लिंब बारून ठेवतो.
बर बर चालतंय चालतंय. जय वॉन्टेड बाबा की.
जे अरिंग मेरिंग लावूंगा तिरिंग लावूंगा तिचा लावूंगा तिचा
धोर काढिंग
लावूंगा तिचा दिल बाजा कुठं उतरला राजा. बारून ठेवले आले का?
बारून ठेवल्या ना.
येऊ दे.
मी म्हणलं मलाच भारताय का काय काय माहिती.
नाही
आजही सापडेल ना? का आजारी का माझ जायचंय?
फोन केलता, सापडतीन ते आज.
आज नाही सापडलं परत येणारच नाही मी.
आ, तोंड बंद कर ना.
तुमचं तोंड बाण आधी, मा पाहत्या तोंड.
चांगलंच आहे मा.
तुमच्यापेक्षा तर मा बरंच आहे. हे कोण आहे? ये बाबू, हो बापरे, ये काय चिपटातल्या विहिरीतलं भूत उठून आलं काय?
अरे वॉन्टेड बाबा, नीट बोल ना.
वॉन्टेड बाबा
चाल.
असा कसा तू लांबाचा जराशी
बस ना आता.
बिया वाट राहिलं आणि काय बस ना आता.
वॉन्टेड बाबा हेच दोघं काल आले होते, नवीन लग्न झालं यांचं.
यांचं
हा या दोघांचं.
का साठी आले? काय त्रास हो?
ओ बाबा, आमचं एक
थांबा ना, तुम्ही तर अंतर्यामी ना, मग तुम्हाला कळायला पाहिजे. आम्ही न सांगता
ताई तुमचं नाव काय?
तुम्हाला नाही कळत का त्याच्यावर?
तुम्ही सांगा ना.
अर्चना.
बाल्यो लय मोठं दुखणं
हो काय म्हण काय म्हणता वॉन्टेड बाबा, एवढं मोठं दुखणं यांचं?
मोठं दुखणं. हा
असं दुखणं तरी कोणचं आहे यांचं?
यांचं आहे ना मेळच बसा ना.
मेळ बस ना, मग यांचा मेळ बसून दिला पाहिजे आपल्याला बाबा.
बसो बसो. अग नवरा बायकोचा ग मेळा बसा ना, काय कारण त्याला आज, काय कारण त्याला, कशी सुग्रण बायको मिळाली आज एंडी पिरियन नवऱ्याला.
हा हे मात्र खरंय, हिंड फिरायची ती.
खरं आहे ना? मग कसं आहे आमच्या बाबाला कळतं का नाही?
हा पण
उगाच नाव नाही आमच्या बाबाचं, वॉन्टेड बाबा.
हा वॉन्टेड बाबा की जय.
हा
का बाबा तुम्ही बरोबर ओळखलं, पण तुम्ही झाडाच्या कैरीवर नकोच का ओळखलं?
हो, ह्या झाडाच्या कैरी आहेत का?
मग
अहो ही एक धारी लिंबू आहेत.
एक धारी लिंबू, एक धारी लिंबू.
मग ह्याच्यावर तर आमच्या वॉन्टेड बाबाला सर्व काही समजतं.
कसं काय?
मग अंतर्यामी येते.
हा का?
हा
बर बर. तुम्हाला एक विचारू का?
विचारा की.
वॉन्टेड बाबा नाव कोण ठेवलं?
वॉन्टेड बाबा नाव ठेवलं नाही, ह्यांचं वॉन्टेड बाबा नाव पडलंय.
मग कसं काय?
कसं काय? अहो हे साधे सुद्धा वॉन्टेड नाहीत.
म्हणजे?
अहो हे कुणाच्या खुराड्यामधले कोंबड्या पळवत होते, तर कुणाची अंडी पळवत होते,
यो बापरे,
कुणाचं एखाद्याचं बिचारीचं आईबाईचं घर बंद असेल ना तर घर फोडायचे, त्यातले दागिने पळवत होते, म्हणून यांचं वॉन्टेड बाबा नाव पडलंय.
म्हणजे पक्का गुन्हेगार होता काय पहिले?
वॉन्टेड बाबा प्रसिद्ध नाव आहे यांचं.
बरं झालं मग मी डाग दागिने घालून नाही आले.
आणि आता या जगात यांचा गुण, अहो नाही नाही त्या माणसाला गुण येतो यांचा.
असा कसा गुण येतोय काही कळा ना.
असा कसा गुण येतो म्हणजे?
इथं का आणलं मला?
हो असं म्हणू नका. ह्यांचा जर राग ह्यांना आला ना तर तुमचं काय खरं नाही.
काय गुरं येता का?
गुरं नाही हो, तुमचं होते तर नव्हतं होईल,
म्हणजे
तुमचं घर सुद्धा नाहीसं होईल, तुम्हाला राहायला घर सुद्धा राहणार नाही.
म्हणजे घरे पळवित्या का?
घर पळत नाही, घर गायब होतं जाग्यावर.
गायब म्हणजे बुरळ पाडता का?
हा नाही हो, घर जाग्यावरच उद्ध्वस्त होत.
मग कसं काय?
त्यांना राग लय मोठा आहे, दैवशक्ती आहे त्यांच्यापाशी.
म्हणजे त्यांच्या अंगात येत असेल मग कसं?
हा मग कसं तुम्ही अडचण विचारा, लगेच तुम्हाला सांगतील ते कसं.
बाबा आमची अडचण तरी सांगा मग.
सांगू?
हा
अय
सांगा वॉन्टेड बाबा त्यांची अडचण काय आहे ती.
बाल्या हवा घेतो घेऊ.
ह बर बर, हा घ्या घ्या.
पंखा नाही ना इडा हवा घ्यायला.
आम्हाला पंख्याची गरज नाही हो,
बा आमच्या पुढे देव आहे, देव देव.
समोर देव आहे. प्रश्न सोडवा बरं, काय असेल ते बघा पाठदिशी यांचं.
दोन मिनिट.
बर बर,
छा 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 छा.
बाबा आव पण
बाल्या
बोला वॉन्टेड बाबा,
बाल्यो,
बोला बाबा.
या बाईचं नाव अर्चना आहे.
बरोबर आहे का तुमचं नाव अर्चना?
हा ते तर मी मगाशी सांगितलं ना.
तिच्या नवऱ्याचं नाव ज्ञानेश्वर.
बरोबर आहे का? आता ही तर मागाशी नाव नव्हतं ना सांगितलं. हा
यांच्या मांग साडेसाती भाव.
साडेसाती
कोणाची?
कोणाची साडेसाती घेऊन आलो?
मला काय माहिती, थांब ना.
सांगतायत सांगतायत वॉन्टेड बाबा आमचं सगळं सर्व काय तुम्हाला सांगतील.
आ
माग का बा सरताय?
त्या बाबाला काय फिट आलं काय?
अंगात आलंय अंगात.
असं कसं अंगात येतंय?
हा मग वॉन्टेड बाबा आहे,
अंगात अंगात आलाय देव, पुढं पन्नास रुपये ठेव. अंगात आलाय देव, पुढं पन्नास रुपये ठेव.
पहिल्यांदाच असा बाबा पाहिलं ज्याच्या का अंगात आल्या हवा आल्यावर ते पैसे मागत आहे.
बरोबर आहे ना? मग तुम्हाला गुण पाहिजे असेल तर पन्नास रुपये ठेवलंच पाहिजे.
बाल्यो,
पहिले गुण तर येऊ द्या.
हा
ए बाल्या,
बोला वॉन्टेड बाबा.
उरफाट्या पखाचं कोंबडं लागल बाबाला.
बरं का, उरफाट्या पकाचा कोंबडा पाहिजे आणि बाबांना लगेच
एक का दोन?
एकच
बाबा बाबा मग ते कोंबडं कुठे भेटेल ते सांगा.
एकच एकच.
ते बाल्या कुठे त्यांना सांग.
ओ सांगतो सांगतो.
कुठ
एक मिनिट बाबा, ते हवा त्यांच्या अंगात आली मग त्यांना दृष्टावा दिसत असं ना,
हा दृष्टांत दिसला म्हणून काय झालं? तुमच्या अडचणीचा दृष्टांत बघत्यात.
मग तेच विचारलं ना.
आता या पृथ्वी तलावर पक्षी फिरतात का नाही मग हे आपल्याला माहिती नाही का?
मग आता
बाबांना राग आला, तुम्ही उलट बोलताय. हो बाबा शांत, वॉन्टेड बाबा शांत.
बघ या बोकाचा बाबा आहे असा कसा
कुठं भेटेल म्हणून काय विचारता? अहो नांदूरमध्ये तुम्हाला उरफाटा पकाचा कोंबडा भेटेल.
कोणाची इड?
एस टी स्टँडच्या शेजारीच आहे बघा.
मला नाही माहिती, मी नवीन इड.
माले
अहो जाऊन चौकशी करा ना तिथं, माझ्या
माले सुभाष माले.
सुभाष मालेच्या इथं.
तुम्हाला माहिती का?
आता त्यांना विचारू ना आपण ऍड्रेस.
मग विचारा ना, तोंडाला का कुलूप लावला का तुमच्या?
तुम्हाला सांगितलं ना आताच, सुभाष माले बस स्टँडच्या शेजारी. कुणाला विचारा सुभाष मालेचं घर, लगेच तुम्हाला सांगतील ते.
माक काय पाहता हा करते त्यांना सांगा ना हा म्हणून.
ब
जे बाबाला काय झालं?
हो वॉन्टेड बाबा, अहो तुमच्या मनामध्ये शंका यायला लागली म्हणून बाबांना असं होत आहे.
नाही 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 देऊन टाकू देऊन टाकू देऊन टाकू.
हा अजून लागतं लागतं तर बाबा अजून काय पाहिजे सांगा त्यांना.
अजून काय लागत का? काय लागत
एक पाठ सांग,
एक काळी पाट आणि
एक बोकड्या
आणि एक बोकड्या.
ते तुम्हाला का सांगा, ते आम्हाला का सांगा ना मग.
बाबांना जास्त जोरात बोलता येत नाही,
पुजारीला सांग
सर्व काय असेल ते पुजाऱ्यालाच सांगतात.
दहा हजार रुपये.
आणि दहा हजार रुपये द्यावे लागतील.
फोन पे चालन का?
सर्व चालतं आमच्याकडं.
बर.
गुगल पे विचारा ना.
अगं थांब ग, आपल्याला गुण पाडला पाहिजे. इडच चालू झाली का तू?
गुगल पे फोन पे नाही, आपल्याला रोख पाहिजे तरच बाबा.
रोज बरं बरं सांगतो सांगतो बरं का. आम्हाला फोन पे गुगल पे अजिबात चालत नाही.
छा छा छा
हो बाबा बाबा हो सांगतोय मी भक्ताला बाबा, तुम्ही नका टेन्शन घेऊ बाबा. एवढा डोक्यात राग नाही धरावा, लेकर आहेत ती, चुकले असतील, लेकरांना माफ आपणच केलं पाहिजे ना.
बाबा. हो बाबा, एक विचारू का?
छा छा
काय विचारायचं आता?
तुम्ही केसायला कोणचं तेल लावित हो?
केसांना तेल, घोडी तेल लावतात ती.
गुढी कुठे भेटत ते?
हो कुठं भेटत आहे? फॉरेन वर आणायला लागतं आम्हाला.
फॉरेन वर ना?
मग बाबांना तेल साधं सुद्धा आपल्या महाराष्ट्रातलं चालत नाही.
हा मी पाहिले टीव्हीवर फॉरेनचे घोडे.
हा मग तिथनं तेल येत.
केस ओरिजिनल आहे का?
होय, तुला केस काय डुप्लिकेट वाटतात का?
ते एवढे चरबट का बरं आहे मग?
एवढे सरबट हे फॉरेनचं घोडी तेल लावतात.
पण तिकडच्या घोड्याचे केस तर लय मऊ आहे.
तुम्हाला काय माहिती ही केस कडक आहे ती कमाऊ आहे ती?
ते दिसत आहे ना जिपऱ्यावरून,
जिफऱ्यावरून
म्हणजे केसावरून.
केसावरून? अहो केस साधी सुधी नाहीत, हे आमचे वॉन्टेड बाबाची केस आहेत.
छा
वॉन्टेड बाबाचे केस आहे म्हणल्यावर ते त्यांच्यासारखेच असणार.
का हो? इकडचे तकडचे प्रश्न विचारू नका, तुम्हाला गुण आला पाहिजे ह्याच घेणं आहे ना.
अहो मला वाटलं माझे केस असे लांबसटक झाले तर बरं होईल म्हणून विचारलं.
तुमच्या के केसाचा प्रश्न तुमचा तुम्ही बघा, तुम्हाला गुण पाहिजे का नको?
पाहिजे ना पाहिजे.
हा मला एक सांगा, असा जर गुण आला तर मग केसाचा गुण येईल ना?
पाहिजे ना. केसांचा प्रश्न नाही तुमचा, तुमचा महत्वाचा प्रश्न आहे त्याचाच विचारा.
गप रे.
तुम्ही एक काम करा,
मला काय तुम्ही खरे खरे बाबा दिसा ना?
दिसत नाही तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही उठान निघा, आम्ही काय तुम्हाला बोलवायला आलोय का इथं?
कोणत्या बाबा काय घेऊन चाला त्या सुटा त्या उठा त्या माहित ना ठाऊक. हा तुम्ही आधी ओळखत होते का त्यांना?
मला मला विश्वास आहे, थांब जरा.
काय विश्वास आहे?
मनामध्ये जर शंका आली तर लक्षात ठेवा, होत्याचं नवतर रात्रीत होऊन जाईल तुमचं.
ओ तुम्ही येऊन तर पातीडा हात पाय नाही गळ्यात बांधून पाठवले तर काय मग?
आम्हाला यायची गरज नाही. आमच्या वॉन्टेड बाबानं जर तुम्हाला शाप दिला ना तर सगळं तुमचं वाटोळं होऊन जाईल.
श्राप नाही श्राप राहतो तो श्राप, बोलता येईना.
हा मग तो श्राप श्राप बोलता ये ना.
अहो काय बाबा उगीच बाबा झाले तुम्ही, तुम्ही तर लोकांना लुटायलाच निघाले.
आम्ही लुटायला आलो नाही, तुम्हाला माहिती आहे का?
बाल्याव बाईला म्हणा निघ निंग.
हो असू द्या बाबा, समजून सांगू, एकदा ऐकलं तर ठीक आहे, नाही तर त्यांना हाकलून देऊ आपण.
हा लिंबू घे निघ.
तुम्ही कोण आले मला हाकलणार आहे? मीच बसणार नाही इड. चला काय बसले?
अरे थांब ना, मा मला भरोसा आहे, थांब.
कायचा भरोसा आहे?
हे बघा बाबा, असंच होत राहते माभोवती. मी काही कामाला निघालो का हे असंच रडगाणं माभोवती चालू आहे.
भाऊ
हा
तुझी बायको आहे ना चिडचिड जास्त आहे. तुझ्या घरात यांच्या कडाला सोन्याची नाणी बघ भीतीमध्ये जुन्या माणसांची.
हा का? बर बर.
इट्याचं घर आहे तो,
हा.
त्याच्यात पाय त्या चांद्याला,
हा.
तेवढ्या सोन्याची नाणी आहे तेवढी काढ, तू चिडचिडे बंद होईल.
हा. हा.
तो बायकोचं तो जोड. तिला फक्त औषध एवढं दे संध्याकाळी.
मुखी होईन का?
काच औषध आहे बाबा?
थांब का.
हे बा, तुम्ही झोपल्यानंतर तिच्या उशाखाली ठेवायचं.
हम्म. हम्म.
उशी घेते का नाही?
किती किती एवढी जाडी उशी लागत तिला.
हा, मग त्या उशाखाली ठेवा. बाल्या
हा
बाल्या, उशाखाली ठेवायला
बोला बाबा. बरं का, ती झोपली का नाही? तिच्या उशाखाली ठेवा.
मावशा खाल ठेवून काय होईल?
तुम्ही नका हो बोलू,
गोणी
गुण येईल तुम्हाला चांगला.
यांनाच
गुन्हे ना.
हा,
बर.
यांनाच बाईचा
आणि तुम्हाला शंभर टक्के गुण येईल बरं का.
बर बर
बाईचा घसा टेकून जाईल.
तिचा घसा जाग्यावर टिकून जाईल.
बर बर चाल.
मग ते तुम्हाला अजिबात तोंडातनं काही शब्द बोलणार नाही. आबा डब्बा चब्बा
बर बर.
एवढंच बोलेल ती.
वॉन्टेड बाबा की जय हो.
जय.
वॉन्टेड बाबा की, वॉन्टेड बाबा की.
जय जय.
आणि बरं का, महत्वाचा प्रश्न राहिला, येताना उद्या उरपाट्या बाकाचं कोंबडं, काळीपाट, काळा बोकड आणि दारूचा अर्धा बॉक्स घेऊन यायचा.
हा हा ते ते सर्व मी आणतो. तो सांगितला नव्हता.
आता मी सांगतोय ना.
बर बर.
तुमच्यासारखा संत्राचा ब्रँड पित असन, पण दारू पिणारा बाबा पहिल्यांदा पाहिला मी.
अ बाबा दारू पित नाहीत, ह्या गाडीवानाला दारू लागती.
तुम्ही घरी चला मग सांगते तुम्हाला मी. उठा पहिले आता.
बरं येऊ का बाबा उद्या तेवढं
या या,
दर्शन घ्या.
दर्शन घ्या. दोघा नवरा बायकोनी दर्शन घ्या.
गेलं मा कॅटर.
अय चांगलं होईल. जर ऐकलं नाहीस तर तुझं सगळं वाटुळ होईल.
वाटलं तुझं भाऊ मुर्द्या.
कोणाचं माहित आहे?
हा
तू चपला घाल आवर.
या माणसाला काही काम नाही.
ही रात्रीतून काय आता एक तासात मुक्की झाली ना, मी परत लगेच सर्व माल घेऊन येईन.
हा चालतंय चालतंय, होणार
हा
काय म्हणले?
होणार बालका, सगळं चांगलं होणार.
काय म्हणले?
काय नाही ते म्हणले आमचं सगळं चांगलं होईल का?
तुम्हाला आहे ना एक काय दोन देशीचे खंबे आणून देईन परत वरून. येऊ का बाबा?
या या या, सुखी समाधानी आणि राहावा.
चाल
वाटेड बाबा की
चाल आव.
जय.
जय. चाल ना आता.
थांबा ना जराशे.
काय
का हो बाबा इकडे भेटले, वर नका भेटू. पहिल्यांदाच असा बाबा पाहिलाय.
बडबड करू राहिली
बरोबर ना? तुम्हाला घरी गेला दाखवते तुम्हाला ना शेंदूर काढून खाऊ घालते आता मी.
तू? चाल.
आल्या!
ओ बाबा,
काय बोलतंय गिरायक आला आपल्याला.
सकाळ सकाळ आलं राव ही पण.
आलं तर आलं आणि कळ लावून गेलं.
हो.
रुपाय नाही ठेवला.
सगळं अवघड झालं बाबा.
एक काम कर, आपण सुईचं सांगितलंय.
हा. सांगितलंय.
चल आपण.
हं, पण बाबा माझं डोकं लय राव दुखायला लागलं आता.
हा? आता काय देऊ तुला?
ए, जरा अर्धी अर्धी भेटली असती तर बरं झालं असतं राव. गिरायकाने पन्नास रुपये ठेवायला सांगितलं, ते पण ठेवलं नाही.
चाल, मी देतो पैसे तुला बस.
हा चालतंय, चला चला बाबा.
चल. अच्छा.
लय अवघड झालं राव, सकाळपासून डोक्याला वैताग आलाय.
हा ना रे, तापच आला मग.
मग काय तो, चला अर्धे अर्धे घेऊ पहिले, मग काय ते बघू आपण.
चा. वज वज ये बाल्याव, वज वज ये पडला तर.
चला. हो आलो आलो.